साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवारजी, प्रशासनाचे सगळेच मान्यवर, माझ्या खात्यातले सर्व सन्मान्य अधिकारी, या सगळ्या जणांचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो की पंधरा डिसेंबरला या खात्याचा मंत्री म्हणून माझ्या खांद्यावर जबाबदारी टाकली आणि जो विश्वास माझ्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर टाकला, बंदर या क्षेत्रामध्ये आपल्या राज्याला एक अग्रक्रमांकाचं राज्य बनवावं, जगामध्ये बंदर या क्षेत्रामध्ये सुरू असलेली घौडदौड ती महाराष्ट्रामध्ये आपण कशी घेऊन येऊ शकतो यासाठी सातत्याने आदरणीय मुख्यमंत्र्यांचं असलेलं आम्हाला मार्गदर्शन, आमच्या बंदर खातं हे स्वावलंबी आणि स्वतःचं उत्पन्न निर्माण करणारं खातं व्हावं, नवीन नवीन प्रयोग, नाविन्यपूर्ण काही प्रयोग आमच्या खात्याच्या माध्यमातून व्हावेत असं सातत्याने मंत्री म्हणून आणि आमचे अधिकारी हे आम्ही सगळे एकत्र येऊन आदरणीय मुख्यमंत्र्यांचं मार्गदर्शन सातत्याने आम्ही करत आलेलो आहे. आज या शंभर दिवसाच्या कारकिर्दी कालावधीमध्ये जे काही निकष करून दिलेले त्या निकषामध्ये आम्ही जास्तीत जास्त यश संपन्न संपादन करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये काही त्रुटीही असतील, पण त्याही त्रुटी भरून काढण्याचा निर्धार येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या आमच्या समोर आहे. अजून खूप काम या बंदरे खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्रासाठी आम्हाला निश्चित पद्धतीने करायचं आहे. आमच्या बंदर खातं महाराष्ट्राचं जहाज बांधणी आणि जहाज बांधणीच्या क्षेत्रामध्ये आम्ही धोरण आणणारे सर्वात पहिलं राज्य ठरलेलं आहोत. रोजगार निर्मितीमध्ये पण फार मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या बंदरे खात्याचा हातभार असेल.
देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांचा जो महत्वाकांक्षी वाढवण बंदर आहे त्याच्यामध्ये सव्वीस टक्के वाटा हा महाराष्ट्र सरकारचा आहे. त्या ह्याच्यामध्ये पण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या बंदरे खातं सातत्याने प्रामाणिक पद्धतीने काम करण्याचा आमचा प्रयत्न आतापर्यंत राहिलेला आहे. विविध पद्धतीने नवीन संकल्पना म्हणजे वॉटर ट्रान्सपोर्ट, वॉटर टॅक्सी या क्षेत्रामध्ये आमचं महाराष्ट्र येणाऱ्या कालावधीमध्ये अन्य देशांच्या आणि अन्य राज्याच्या तुलनेमध्ये त्याच गतिमान पद्धतीने पुढे जात असेल, जाताना दिसेल असा विश्वास मी खात्याचा मंत्री म्हणून मी महाराष्ट्राच्या जनतेला देतो. परत एकदा मी माझ्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मनापासून माझ्या खात्याचा प्रतिनिधी म्हणून मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी टाकलेला विश्वास, दिलेला आशीर्वाद, त्याच्याचमुळे आम्ही शंभर दिवसामध्ये आम्ही पहिल्या पाच क्रमांकामध्ये येऊ शकलो. अशाच सातत्य आम्ही आमच्या कामामध्ये निश्चित पद्धतीने ठेवू हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो.
सर, नुकतीच केंद्राच्या मत्स्य विभाग विभागाबरोबर आपली एक परिषद झाली, सर्व राज्यांचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री. काय नेमकं त्यामध्ये ठरलं?
जर देशाचे मत्स्य खात्याचे मंत्री ते त्यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन.